लाडकी बहीण योजना आता अंगणवाडी सेविकाकडं लाडक्या बहिणीची जबाबदारी दिलेली आहे. आता अंगणवाडी सेविका लाडक्या बहिणीला अपात्र करणार आहे. घरोघरी जाऊन या लाडक्या बहिणीची चौकशी केली जाणार आहे. ज्या 26 लाख महिला आहेत, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये किती महिलांची चौकशी केली जाणार आहे, कशा प्रकारे सविस्तर या बातमीच्या माध्यमातून पहा.
रुपये जमा. तसंच
रक्षाबंधनाला लाडकीला 1500 रुपये जमा झालेले आहेत, परंतु आता लाडकीच्या मागे अपात्र यादी किंवा ज्या महिला अपात्र आहेत त्यांची चौकशी राज्यभरात टोटल 26 लाख लाडक्या बहिणीची चौकशी वेगवेगळ्या निकषाच्या आधारे केली जाणार आहे. यात कुठल्या लाभार्थी महिला आहेत, महिला बालकल्याण विभागाकडून जिल्हा प्रशासनाला त्या प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहेत. 26 लाख महिलांची यादी महिला व बालकल्याण विभागाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. महिला व बालकल्याणच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका काय करेल, तुमच्या घरापर्यंत जी काय अपात्र यादी आहे त्याची पडताळणी करण्यासाठी येणार आहे. राज्यभरातील 26 लाख वेगवेगळ्या निकषाच्या आधारे. आता लाडकी बहिणीमध्ये पाहिलं असेल तुम्ही, गाव आहे, प्रत्येक गावनिहाय अंगणवाडी आहेत, शहरात अंगणवाडी सेविका आहेत. या सर्व अंगणवाडी सेविका त्यांच्या विभागानुसार, गावानुसार, प्रभागानुसार महिलांची चौकशी केली जाणार आहे. मग या अंगणवाडी सेविकेला कशाची चौकशी करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे, तर एक अंगणवाडी सेविका सांगते की त्यांना कशा प्रकारे निकष सांगितले, कशी चौकशी
एक म्हणजे वयोगट सांगितले, 21 ते 65 मधली कोणती महिला जास्त आहे का किंवा 21च्या आतमध्ये आहे का, काही बोगस कागदपत्र देऊन भरले आहे का, अशा प्रकारची तपासणी करा. त्यांचा निर्गम उतारा पहा, TC पहा, अशा प्रकारच्या कागदाची तपासणी करा. आणि 3 जर महिला असेल तर त्याच्यातल्या दोघीले पात्र ठरवा आणि एकीले अपात्र ठरवा, अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. टॅक्सधारक, वाहनधारक फोर व्हीलर आहे का त्याची तपासणी करा, फोर व्हीलरचा काही नंबर वगैरे असं असं घरात जाऊन म्हणजे घरोघरी जाऊन चौकशी करा, असे आदेश दिलेले आहे.
लाडकींनो, आता लक्षात ठेवा, या महिला अपात्र होत आहेत. यवतमाळच्या 49,000 महिलांची 49,735 महिलांची चौकशी केली जाणार आहे. लाभार्थी महिला किती आहेत? 6,92,563 या यवतमाळमधल्या एवढ्या लाभार्थी आहेत. नागपूरमध्ये जर पाहिलं असेल तर 5,19,267 एवढ्या लाभार्थी महिला पात्र लाभार्थी आहेत. त्यापैकी 95,000 महिलांची चौकशी आहे. अकोल्यात 5,37,000 महिला, त्यासोबत चौकशी 28,875 महिलांची चौकशी केली जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला 3,02,111 महिला आहेत, त्यातल्या 17,000 महिलांची चौकशी केली जाणार आहे. ही कोण करणार आहे, तर अंगणवाडी सेविका तुमच्या घरापर्यंत येणार आहे, तुमची चौकशी करणार आहे. अमरावतीमध्ये 6,78,000 महिला आहेत, त्यापैकी 59,837 एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला आहेत, या महिलांची चौकशी केली जाणार आहे. आणि अंगणवाडी सेविकाला काय प्रश्न विचारते ते मागं पाहिले तुम्ही. वाशिममध्ये जर 3,21,147 महिला लाभार्थी आहेत तर 31,000 महिलांची चौकशी होणार आहे. गोंदियात 3,12,220 महिला लाभार्थी आहेत तर 33,364 एवढ्या महिलांची त्या ठिकाणी चौकशी होणार आहे. भंडारा जिल्ह्यात 2,82,838 महिला लाभार्थी आहेत, तर 22,000 महिलांची चौकशी अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून होणार आहे. वर्धा 3,11,566 लाभार्थी, तर 21,089 एवढ्या ज्या महिला आहेत त्या महिलांची चौकशी अंगणवाडी सेविका करणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा एक 2,61,157 महिला लाभार्थी आहेत, त्यापैकी 19,000 महिलांची चौकशी होणार आहे. चंद्रपूरमध्ये 4,92,953 महिला आहेत, तर त्यापैकी 26,122 महिलांची चौकशी आहे. नाशिक जिल्ह्यात 15,35,000 मोठ्या महिला आहेत. आदेश 1,50,000 म्हणजे 1.5 लाख महिलांची चौकशीचे आदेश नाशिकमध्ये दिलेले आहेत. इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे चौकशी होणार आहे. आता अंगणवाडी सेविकेला अपात्र करण्याचं अधिकार दिलेले आहेत. एका घरातल्या 3 महिला असतील, त्या 3 महिला जर लाभ घेत असतील तर त्या 3 महिलापैकी कुठल्या 2 महिला ठेवायच्या, एक महिलाला अपात्र करायचं हे अंगणवाडी सेविकेवर जबाबदारी सरकारने सोपवलेली आहे. त्याच्यासोबत अंगणवाडी सेविकेला हे सांगितले की तुम्ही चौकशी करा, त्यांच्या घरात कोणी सरकारी नोकरी लागलेला आहे का, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे का, त्यांचं उत्पन्न किती आहे, ही सगळी तुम्ही चौकशी करा. आणि मग तिथं तुम्ही ज्या महिला 26 लाखपैकी आता तुम्हाला ज्या महिला सांगितलेल्या आहेत या महिलांची चौकशी केली जाणार आहे. यामध्ये अशा महिला आहेत ज्या अपात्र झालेल्या आहेत, तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केलेलं आहे. अंगणवाडी सेविका कन्फर्म करणार आहे आणि कन्फर्म करून त्यांना वाटलं की या घरामध्ये 3 महिला लाभ घेत आहेत तर मग एकीला रद्द करून टाका, 2 चालू ठेवा. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून आता ही चौकशी केली जाणार आहे आणि खूप साऱ्या महिला इथे अपात्र होणार आहे. कारण अनेक महिला आहेत, रेशन कार्डवर 3-3 महिला आहेत, त्या महिलांनी फॉर्म भरलेला आहे, काही महिलांनी वेगवेगळं आपलं रेशन कार्ड केलेलं आहे. तर ज्या महिलांनी वेगळं रेशन कार्ड केलेलं आहे तर शक्यता आहे अशा महिलांचा लाभ तो पुन्हा मिळू शकतो. परंतु एकाच रेशन कार्डवर 3 महिला असतील, घरामध्ये फोर व्हीलर असेल, ठीक आहे, सरकारी नोकरीला कोणी लागला असेल, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, अटी शर्ती त्या बसत नसतील आणि असं अंगणवाडी सेविकेला वाटलं आणि त्यांनी तिथं त्यांचा जो शेअर आहे, ही महिला आहे, या महिलाकडे या या गोष्टी असतानाही लाडक्या बहिणीचा लाभ घेतलेला आहे, तर या महिलेला अपात्र करा. तर लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, तुम्ही अपात्र होऊ शकता. आता अंगणवाडी सेविकेला सरकारने पूर्ण अधिकार दिलेत. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये चौकशी करण्यासंदर्भात माहिती दिलेली आहे तिथं जाऊन अंगणवाडी सेविका त्यांना जे काही प्रश्न दिले ते तुम्हाला विचारतील. त्यामुळे व्यवस्थित सगळ्या प्रश्नाची उत्तरं द्या, अन्यथा अपात्र होतात.